पॅकेज टेंडर पद्धत रद्द करण्यात यावी, प्रलंबित बिले तातडीने अदा करावी, तसेच स्थानिक अधिकाऱ्याकडूनच टेंडर मंजूर व्हावेत या प्रमुख मागण्यांसाठी आज शहरातील विविध कंत्राटदार संघटनांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढला. कर्नाटक राज्य जिल्हा कार्यनिरत व बेळगाव महानगरपालिका कंत्राटदार संघटनेच्या नेतृत्वाखाली कित्तूर राणी चन्नम्मा चौकातून हा मोर्चा काढण्यात आला. सुरुवातीला चौकात मोठ्या संख्येने जमलेल्या कंत्राटदारांनी घोषणाबाजी करत शहरी विकासमंत्री भैरती सुरेश यांचा धिक्कार केला. त्यानंतर हातात फलक घेऊन सर्व कंत्राटदारांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक दिली. यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयात अध्यक्ष RD Paddanavar, सरचिटणीस CM Johnny, SR Golapnavar आदींनी प्रतिनिधीच्या उपस्थितीत निवेदन सादर केले. निवेदनात पॅकेज टेंडर पद्धत रद्द करण्याबरोबरच कंत्राटदारांची तब्बल 25,000 कोटी रुपयांची प्रलंबित बिले तात्काळ देण्याची मागणी केली आहे. सरकारने याकडे दुर्लक्ष केल्याने कंत्राटदार आर्थिक संकटात सापडले असून त्यांच्या कुटुंबियासह मजूर व यंत्रसामुग्री चालवणाऱ्या कामगारांनाही उपासमारीची वेळ आली असल्याचे कंत्राटदारांनी सांगितले. कंत्राटदारांनी महात्मा गांधी नगर योजनेचे उदाहरण देत सांगितले की या योजनेत 40 ते 42 कोटीच्या पॅकेज पद्धतीने कामे बाहेरील ठेकेदारांनी दिली जात आहेत. या प्रक्रियेत पारदर्शकता नसून मोठ्या प्रमाणात कमिशन घेतली जात असल्याचा आरोप त्यांनी केला. स्थानिक छोट्या कामांना एकत्र येऊन पॅकेज तयार करून त्यांचे वाटप बाहेरील कंत्राटदारांना केले जात आहे. त्यामुळे स्थानिक कंत्राटदारांवर अन्याय होत आहे. त्यामुळे पॅकेज टेंडर पद्धतीची तातडीने समाप्ती झाली पाहिजे अशी मागणी मोर्चेत करण्यात आली. सरकारने मागणीची तातडीने पूर्तता न केल्यास उग्र आंदोलन उभारण्याचा इशारा संघटनाने दिला आहे.
डिस्ट्रिक्ट कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन आणि महानगरपालिका कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनच्या वतीनं राज्य सरकारच्या विरोधात आणि जिल्हा प्रशासनाच्या सर्व विरोधात आज आम्ही हा निषेध मोर्चा काढलेला आहे. आणि आमच्या सर्वांची महत्वाची मागणी म्हणजे एकूणच आतापर्यंत जवळजवळ 25,000 कोटीपेक्षा केलेल्या कामांची बिलं पेंडिंग आहेत, ती हे आमचे आताच सध्याचं कर्नाटक सरकार कोणत्याही परिस्थितीमध्ये त्याला प्रतिसाद देत नाहीये आणि पेमेंट म्हटलं तर कुणालाही पेमेंट मिळत नाहीये. आणि याच्यावरती म्हणजे आमचे जी जीवनशैली आहे, आम्ही कॉन्ट्रॅक्टर्स आहोत आणि आमच्या मागं जवळजवळ 100-100, 150-150 कामगार जे काम करत असतात, आमची मशिनरी असेल, मशिनरी असतील, इतर त्यांचे ऑपरेटर्स असतील, या पद्धतीनं हे एकूणच आमच्या कॉन्ट्रॅक्ट व्यवसायावरती उपासमारीची वेळ आलेली आहे. आणि ह्या परिस्थितीमध्ये पुढील कामं करत असताना जी काही नवीन कामं येत आहेत ती पॅकेज स्वरूपात केली जात आहेत. उदाहरणार्थ देत असेल तर महात्मा गांधी नगर योजनेच्या मध्ये जवळजवळ आता 125 कोटी आलेले आहेत बेळगावला, सँक्शन झालेले आहेत बेळगाव महानगरपालिकेला. त्याच्यामधील 40-40, 42 कोटीचे एक एकच पॅकेज करतायत. आणि ही जी सर्व कामं आहेत जी क्लब करून म्हणजे वेगवेगळ्या वार्डामध्ये मेंटेनन्स टाईपची छोटी छोटी कामं आहेत, जवळजवळ 25-25, 30-30 वार्डची कामं एकत्रित करून त्याचं 40-40, 42 लाखा कोटीचं एकच पॅकेज जे केलं जात आहे, जे वास्तविक पाहता एक 70-80 हजार लाख किंवा एक कोटी मॅक्झिमम होऊ शकते एक एक काम. अशी सर्व कामं एकत्रित करून एकाच 40 कोटीचं पॅकेज काढल्यानंतर हे कुठल्या तरी एका बाहेरच्या कॉन्ट्रॅक्टरला, म्हणजे जिल्हा पातळीवरती त्याचं कुठलंही मॅनेजमेंट नाही आहे, ते सरळ सरळ गव्हर्नमेंटकडे जावं आणि मिनिस्ट्रीकडे जावं आणि तिथूनच त्याची व्यवस्था लावली जाते. आणि असा आमचा स्पष्ट आरोप आहे, आमच्या राज्याध्यक्षांनी सांगितलेला आहे की ही टेंडर देण्यासाठी जवळजवळ 10-10, 12-12 टक्क्याची जी टक्केवारी देऊन तिथे त्या मोठ्या कॉन्ट्रॅक्टर्सना तिथे वाटली जाते आणि याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीचं टेंडरमध्ये ट्रान्सपरन्सी म्हणून नाही आहे. आणि ही टेंडर जेव्हा निघाली असतात ती शक्यतो सगळी ज्यांना सांगितलं असतं त्यांनाच घालता येतात, नाहीतर त्यांच्या अधिकाऱ्यांच्या करवी बाकी कॉम्पिटिशन करणाऱ्या टेंडर कॉन्ट्रॅक्टर्सना धमकी दिली जाते. आणि अशा पद्धतीचं एक ट्रान्सपरन्सी म्हणून शून्य आहे या सरकारमध्ये आणि पेमेंट सुद्धा पण शून्य, म्हणजे प्रतिसाद नाही आहे. आणि हे सोडून आमची जीवनशैली चालण्यायोग्य सुद्धा कामं कुणाला जिल्हा पातळीवरती मिळत नाहीत. अशा पद्धतीची एकूण अशी कार्यपद्धती चालू आहे सरकारची. या विरोधातच बेळगाव महानगरपालिका असोसिएशन आणि बेळगाव जिल्हा डिस्ट्रिक्ट असोसिएशनच्या वतीनं आम्ही जिल्हा पातळीवरचे सर्व कॉन्ट्रॅक्टर मिळून आज आम्ही निषेध करत आहोत. आज आम्ही मोर्चानं आलो आहोत. आज आणि आमचं हे सगळं दुखणं आम्ही निवेदन सरकारच्या प्रती देण्यासाठी माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या ऑफिस समोर आम्ही आलो आहोत. त्याच्यासाठी तुम्ही हे सर्व माध्यमांच्या स्वरूपात सरकारला पोहोचवा असं विनंती आहे. धन्यवाद.